Bye bye
Bye bye bye bye.
bye bye. तिकडे जात आहेत ते. कसा कसा जात आहेत ते?
मला अभी अभी निकली है हमारी Kokan कन्या ट्रेन गाव में. तर मंडळी इकडे बघा Kokan कन्या ट्रेन चालले.
इंड पुढे काढ, खंड पडा खंड.
आम्ही आता उतरलोय इकडे. तर नमस्कार मंडळी, मी आता आहे आमच्या गावी कोकणामध्ये Vilavade स्टेशनला. बघा पाठी Vilavade स्टेशन आहे या साईडला, बघा Vilavade स्टेशन आहे. आता जस्ट Kokan कन्या गेले, Kokan कन्याने आम्ही आलो. माझ्यासोबत आहेत आदित्य, साहिल, सत्तू आहे, प्रतीक आहे, अभि पण आहे. आणि आम्ही चाललोय आता घरी चाललोय. सर्व लोक गेलेत पाठीमागे, बघा पूर्ण खाली झालं. आम्ही रिक्षा बोलवली आहे, आता रिक्षा येते, बघू आता काय भेटेल त्याने जाऊ नाही तर. आता मंडळी बघा आम्ही चाललोय ते इकडे. इकडे Vilavade स्टेशन आहे या साईडला. आणि गावचं वातावरण बघा कसं झालंय, एक नंबर गावचं वातावरण. गाव एकदम पाऊस आहे, पाऊस आता कमी आहे पण भरून पडून गेला असं भरपूर असं वाटतंय. मंडळी आम्ही आता चहा पितोय. Vilavade स्टेशन पाठी आहे, प्रत्येक पण पितोय चहा. रिक्षावाला येतोय तोपर्यंत आम्ही चहा पितोय. हो इकडे. तर मंडळी आम्ही ते निघतोय Vilavade स्टेशनवरून. बघा बाईक आले पाठी, पाठीमागे रिक्षा पण चालले. तर निघतोय इकडे, रिक्षा पण आले. वातावरण बघा गावी कसं भारी झालंय, एक नंबर वातावरण आहे. हा साईडला सूर्योदय होतोय बघा, इकडे सूर्य उगवतोय. रिक्षा दिसेल सारखी याच्यामध्ये. हायवेला क्रॉस करा. अभि देखो आमच्या बरोबर आले लोक, आम्ही इकडे पुढे चाललोय आम्ही. या साईडला बघा, इकडे चायनीज चायनीज सेंटर. आणि आता आम्ही मेन रोडला बाहेर पडतोय, स्टेशनच्या रोडवरून. इकडे Vilavade रेल्वे स्टेशनच्या इथून बाहेर पडतोय. हा बघा या साईडला, हा हा इकडे हायवे आहे पुढे. जास्तीत जास्त दहा पंधरा मिनिटं लागतील आम्हाला घरी जायला.
अरे हायवे.
झाला पुढे मंडळी. तर आता आम्ही हायवेला आलोय. आता इथून आमचं दहा मिनिटांतर घर आहे. दहा मिनिटं, जास्तीत जास्त दहा पंधरा मिनिटं लागतील. हा नवीन रोड झाला जस्ट. आता किती वर्ष झाले? एक वर्ष झालं. हा, एक वर्षापूर्वी रोड झालाय. पहिला एकदम एकच होता छोटासा.
आता वेलूपट्ट्यावरती आहे आम्ही. आता वेलूपट्ट्यावरून आतमध्ये जायचं इकडे समोर भांबेड साखरपा मार्ग इकडे या साईडला, आणि इकडे वेलूपट्टा इकडे आपला रिंगणे रिंगणे साईड इकडे रिंगणा पाचर वगैरे या साईडला. एकदम थंड हवा सुटलाय, म्हणजे एकदम मस्त वारा सुटलाय, गारवा गारवा एकदम.
नेटवर्क तर हाय.
नेटवर्क इथे आता असेल तुला नंतर नाही.
जिओ जिओ.
हा नंतर पुढं नाही नेटवर्क. इथे मांड आहे आमचा बघा, इथे पालखी बसते शिमग्यातून. इथे मांड आहे बघा, देवीचा मांड आहे, जुगाई देवी. आणि इकडे बघा सुंदर असा म्हणजे सूर्य उदय होतोय. आणि या साईडला रान वगैरे रास वगैरे बघा भारी वाटतंय. मंदिर पण आहे, रोहिदास मंदिर आहे या साईडला. आणि तिकडे पलीकडे सडेवाडी आहे नदीच्या पलीकडे. आता आम्ही आलोय मोगरगाव, मोगरमाळी. आता आम्ही आलोय इकडे. हा इकडे आमची शाळा आहे, प्राथमिक शाळा वेल नंबर वन. इकडे बस स्टॉप आहे, या साईडला मध्यवाडी. हा आमच्या गावातला परिसर थोडासा आजूबाजूचा. इथून आमची वाडी जाणार. हा गावचा रोड आहे, डेंजरस रोडने आम्ही आता आतमध्ये चाललो. मला
पावणे सात झाले. सात होते, सात. नाही.
हो इथे आम्ही एकदा बसलो होतो. अरे फोटो काढले. काय माहिती आहे आता पाऊस आला जोरात, रोड खराब आहे थोडा ना.
ए, इथं इथं पोहायला येऊया. उंच नाही जास्त, चालत राहू, पाय लागतात, उंच नाही जास्त.
जरा पण पाणी नाही, एक पण.
पाऊस पडून होत नाही की काय, एवढाच आमचा डेंजरस मोड आहे.
उतरे ना पुढे.
हा, तू नाही होत ना. ह्या साईडला डोंगर आहे, पाणी नाही नाही आटला आहे पूर्ण पाणी भरेल.
पाणी नाही आटला. तिकडे असणार ना.
हा पाणी भरेल,
हा,
हे पूर्ण पॅक होणार आता. थोडी इथे नाही लागलं आमच्या आमच्या साईडला, आमच्या घरा साईडला.
तुमच्या घरी टाकतात ना.
इकडे मा इकडे अडकतात जरा, खडक आहे ना. आता आपला चालत जायचं पुढे, गाडी जात नाही. आता आम्ही आलोय आमच्या वाडीमध्ये. समोर पण रिक्षा येते बघा या साईडला. साईडला प्रत्येक माझे पण आमचं आहे ना माझे.
ठीक आहे ना.
ठेव खाली, ठेवतो घेतो. आता आम्ही आलोय वाडीमध्ये, आमच्या गावकर वाडीमध्ये. गावी बघा वातावरण बघा कसं आहे. चला चला पटा. हे बघ
तू पाऊस नाही बघ.
हे पाऊस गायब आहे रे.
तिथे जा बघ. काय घ्यायचं का दुकानावरून?
कट काय नाही घ्यायचं मग मग काय अर्धच चालायचं.
आलं
आम्ही चौकात. हा होय.
हा हा ठीक आहे.
आता आम्ही आमच्या वाडीमध्ये आलो बघा. इकडे वाडी आहे, नवीन घर बांधलं इकडे बघा.
अरे मी चप्पल ते आज उचलायला सांगितलं तो बोलतो, गप राहा. मी बघितलं तुझ्या काय ना काहीतरी बोलणार.
एक तास एक तास तर आदित्य. हे काय आज लाऊडस्पीकर होतं ते? हा आला नाही इकडे. असं वाडी आमची पूर्ण आहे बघा हा साईडला.
छोटी छोटी वाट आहे आमची इथे बघा. इकडे पुढे रस्ता आहे, मध्ये वाट नाही म्हणून आम्हाला चालायला लागतं. रस्ता पण म्हणजे गाडी पण आणू शकतो घरी आम्ही, पण ग- गाडी आणण्यासाठी तुम्हाला पूर्ण फिरून यायला लागतं दुसऱ्या वाटेतून. या साईडला बघा धरण आहे खाली, या साईडला या साईडला धरण आहे बघ इकडे इकडे धरण आहे असं. आणि इकडे आमचं पूर्ण घर आहे वाडीतले. पाऊस येतोय, पाऊस छोटा छोटा. बघा मामा, साई कुठं आहे? साईनी झोपला अजून? आता अभिच्या घरी आलोय आम्ही, अभिच्या घरी स्टे करणार. त्यासाठी म्हणून चप्पल काढू शकतोस तू. आमचं घर नाही जवळ, बस लांब आहे. बसलोय आम्ही बघा इथे, आता बॅगा वगैरे ठेवतोय. तर मंडळी आम्ही आता आलोय हा बघा अभिच्या घरी, बसलोय खाल्यामध्ये अंगणामध्ये. बघा इकडे बसले, सर्व बॅगा टाकलेत. पाऊस तर कमी आहे इकडे. इकडे बघा हे आमचं घर आहे बघा या साईडला, हे मामाचं घर आहे पाठचं. आम्ही इथेच राहणार आहे आता मामाच्या घरी. तर मंडळी आता आजच्या बघू, आज आज फिरता येईल तिथं फिरू आणि तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये कुठे कुठे फिरू ते. माशा बिशा काढायला गेलो तर दाखव व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ बघा.